त्या ठिकाणी आहे, परंतु त्या ज्या काळाच्या ओघामध्ये जो बदल पाहिजे, जे क्लासेस पाहिजे, आता बालवाडी आहे त्या ठिकाणी, परंतु स्मार्ट, आपण ज्याला तो स्मार्ट क्लास बालवाडी अशा प्रकारचे असणं गरजेचं आहे. लोकांच्या आरोग्याच्या समस्या आहे, लोकांकडं काही तिथं म्हणजे आपण ज्याला म्हणतो की प्रभाग क्रमांक 4 इथं गर्भश्रीमंत आहे, त्याच्यानंतर श्रीमंत वर्ग पण आहे, त्यानंतर सामान्य वर्ग पण आहे आणि अतिसामान्य वर्ग पण आहे. अशा प्रकारची प्रभागाची जी रचना आहे, अशा प्रकारच्या वातावरणातल्या लोकांच्या सर्वांच्या समस्या आहे, त्या सर्व समस्यांची सोडवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून मी या निवडणुकीमध्ये अर्ज दाखल करणार आहे. काही लोकांचं तर म्हणणं आलं, सर तुम्ही फक्त आमच्या मुलांच्या शाळेच्या अभ्यासाकडं, त्यांची शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टिकोनातून त्यांनी पुढं नेमकं काय केलं पाहिजे याच्यात जरी सर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर खूप खूप बरं होईल. तुमच्या लक्षात आलं असेल, लोकांच्या समस्या फार वेगळ्या आहे. गॅस सिलेंडर येतं, परंतु ते सिलेंडर ज्यावेळेस येतं, गाडी गॅसच्या समोर उभी असते, 200-300 रुपये त्याला कमी पडतात, कुठंतरी तो हात उधार मागतो ते पैसे. अशी अवस्था पण त्या ठिकाणी आहे. गरीब माणूस आहे, स्वाभिमानी आहे, तो ते म्हणजे त्या आर्थिक अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून एकदम श्रीमंत व्यक्तीकडे जात नाही, अर्थातच ते सोडवण्यासाठी तो त्याच्यासारख्या सामान्य व्यक्तीकडं जात असतो. काही लोकांचे आपण तिथं पाहतो की प्रभागामध्ये सर्व प्रकारची लोकं असतात. तिथं गणपती घाट आहे, त्या गणपती घाटावर पण काही लोकं आता तुम्ही लोकांना आणि मतदारांना नावं ठेवत नाही, परंतु आपले कुटुंब सुधारलं पाहिजे, आपलं व्यक्तिमत्व सुधारले पाहिजे, आपले मुलं मोठी झाली पाहिजे, हुशार झाली पाहिजे, आपल्या मुलांनी काहीतरी कर्तृत्व केलं पाहिजे, अशी देखील लोकांची अपेक्षा आहे. आणि या सर्व लोकांना मी अगदी आज तुम्हाला आवर्जून सांगणार नाही की मी फार मोठं काम करू शकतो, परंतु एक नगरसेवक म्हणून मी चांगल्या प्रकारे संपर्क करू शकतो. एक नगरसेवक म्हणून त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी छान प्रकारे मार्गदर्शन करू शकतो. एक नगरसेवक म्हणून मी त्या व्यक्तीच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊ शकतो. एक नगरसेवक म्हणून मी मला जे काही शक्य आहे, मग मी अगदी माझा जो काही वेळ आहे संपूर्ण, समजा माझ्या 7 ते 12 माझी शाळा आहे, 12 नंतर मला जेवढं जेवढं करणं शक्य आहे, याचा अर्थ असा नाही की 12च्या आत अडचण आली तर मी ती सोडू शकत नाही. त्या लोकांची फक्त एकच मागणी आहे की सर, आम्हाला आमच्या संपर्कामध्ये आमचं म्हणणं मांडणारा नगरसेवक आम्हाला हवा आहे आणि तुमच्या रूपामध्ये आम्ही तुम्हाला भरघोस मतांनी नाही का निवडून देईन, अशी त्या लोकांची अपेक्षा आहे. आणि मी सुद्धा आजच्या या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने असं आपणा सर्वांना सांगू इच्छितो की मी सर्वात अगोदर जे प्राधान्य देईन त्या प्रभागातल्या शैक्षणिक सुविधा जे आहे त्या संदर्भामध्ये देणार आहे. पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांमध्ये त्या प्रभागातली जे सर्वसामान्य लोक आहे, जे आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करू देऊ शकत नाही, अशा हुशार, गरजू, गरीब विद्यार्थ्यांना मी आजच्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून, या निवडणुकीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अशा विद्यार्थ्यांची जबाबदारी घ्यायला मला देखील आवडेल.